आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून दोनशे कोटी रुपयाचे कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजन उद्या आहे. आणि पूर्व नागपूरमध्ये पुन्हा या पाच सात दिवसामध्ये एक इंटरनॅशनल जी शाळा आहे, शहाजी मुंजी आहे, नरसी मुंजी, नरसी मुंजी शाळा ज्यांना गडकरी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी मिळून पंचेचाळीस एकर जागेवर इंटरनॅशनल शाळेचं बी शायद चार पाच दिवसामध्ये त्याची भूमिपूजन वाठोड्यामध्ये आहे. तेही कार्यक्रम लवकरात लवकर त्या ठिकाणी होणार आहे. दुसरा, जे आपले अनऑथराईज लेआउट होते, ज्यांच्याकडे ॲग्रीमेंट, करारनामे, कब्जापत्र होते, परंतु रजिस्ट्री करून देण्याकरता जेव्हा सोसायटीवाल्याकडे गुंठेवारी अंतर्गत रजिस्ट्री करून देण्याकरता जेव्हा त्यांच्याकडे लोक जात होते, तर लेआउटवाला हा दोन लाख, तीन लाख, पाच लाख रुपये मागत होता. आणि हे सगळे प्लॉटवाले लोकांनी पूर्ण पैसे घेऊन सुद्धा तो तीन तीन चार चार पाच पाच लाख रुपये मागत होता. मी महाराष्ट्र शासनाच्या कंटिन्यू मागे लागलो आणि महाराष्ट्र शासनाने आदेश सुद्धा काढला का ज्यांच्यापाशी ॲग्रीमेंट, करारनामे, कब्जापत्र असतील त्यांना श्री तिची स्टॅम्प ड्युटी लागेल. श्री पाचशे फुटाचा प्लॉट असेल तर त्याला पंचवीस तीस फूट हजार रुपये स्टॅम्प ड्युटी जे काही असेल नियमाप्रमाणे तेच लागेल आणि त्यांना एन I टीच्या मार्फत ती रजिस्ट्री त्या ठिकाणी होणार आहे. दुसरं, ज्या लोकांनी तीन हजार रुपये भरले नाही आहे एन I टीमध्ये, ज्या प्लॉटधारकांनी, घरमालकांनी तीन हजार रुपये एन I टीमध्ये भरले नाही आहे, कालच आपण वर्तमानपत्रामध्ये जाहिरात पाहिली असेल, चार चार तारखेपासून कालच्या ते एकतीस डिसेंबरपर्यंत पुन्हा दोन अडीच महिन्याची मुदत एन I टीने दिली आहे. त्याच्यामुळे लाखो लोकांचा त्याच्यामध्ये फायदा होईल. नागपूर शहराच्या लगभग या माध्यमातून तर पाच लाख लोकांच्या नागरिकांचा त्याचा फायदा होणार आहे आणि पूर्व नागपूरचे लगभग अडीच लाख लोकांच्या दुकानधारकाच्या घर मालकाचा ते फायदा होणार.